नमस्कार, Sandesh Youtube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. karmala विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारामध्ये आपण पाहत आहोत या चौरंगी लढतीचा आढावा. या चौरंगी लढतीमध्ये जर खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात कोणी केली असेल तर ती सर्वात पहिली पहिली सुरुवात ही महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार narayan patil यांनी केली आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान श्री पाटील यांनी आपला जो काही आपला जो खऱ्या अर्थानं गड आहे म्हणजे मोहिते पाटलांचा गड आहे, या मोहिते पाटलांच्या गडाला म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला पाठबळ देताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश मिळवला आणि त्याच वेळेला पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या उमेदवारीचं सुतोवाच केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण तालुका पिंजून काढला. मोहिते पाटलांना बळ देताना आपली बाजू त्यांनी बळकट केली होती आणि लोकसभा निवडणुकीचा धुराळा म्हणजे थांबतो ना थांबतो, चोपतो ना चोपतो तोपर्यंतच विधानसभेचे बिगुल वाजण्यापूर्वी श्री पाटील यांनी गावागावातील जे काही इकडं तिकडं विखुरलेले कार्यकर्ते होते त्यांना आपल्या बरोबर घेतलं आणि विधानसभा लागल्याबरोबर अनेक लोक उमेदवारी तळ्यात मळ्यात पक्षाकडं अपक्ष अशा पद्धतीचे विचार करत असतानाच श्री पाटील यांनी संपूर्ण karmala विधानसभा मतदारसंघाचा एक दौरा, प्रचाराचा दौरा पूर्ण केलेला होता. आणि हे सर्व प्रचाराच्या बाबतीत होत असताना, माणसं जोडली जात असतानाच त्यांना मोहिते पाटलांच्या माध्यमातून यावेळी खऱ्या अर्थानं साथ मिळाली ती माजी आमदार jaywantrao Jagtap आणि त्याचबरोबर सावंत गट, सावंत गटाचे युवा नेते नगर माजी नगरसेवक संजय सावंत, तसेच पंचायत समितीचे माजी सदस्य ॲडव्होकेट राहुल सावंत आणि काँग्रेसचे युवा नेते सुनील बापू सावंत. आता या पाठबळाबरोबरच पाटील गट हा मजबूत होता. पाटील गटाचे कार्यकर्ते गावागावामध्ये आहेत. त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत केलेलं काम, यावेळेला महायुतीवर असलेली नाराजी आणि महाविकास आघाडीबद्दल असलेलं प्रेम, विशेषतः शरद पवार यांच्यावर असलेली सहानुभूती, हे सर्व घटक श्री पाटील यांच्या उमेदवारीला जुळून आलेले आहेत. आणि याचबरोबर माजी आमदार jaywantrao Jagtap यांची मिळालेली साथ ही त्यांना या वेळेला निश्चित प्रकारे खऱ्या अर्थानं एक या निवडणुकीचा जोश निर्माण करणारे आहे. आपण जर पाहिलं तर सध्या महाविकास आघाडीच्या सभा बहुतेक मोठ्या मोठ्या गावामध्ये होत आहेत आणि या सभेसाठी स्वतः माजी आमदार jaywantrao Jagtap हे हिरिरीनं भाग घेत आहेत, हजर राहत आहेत आणि या सभा गाजवत आहेत. मुळातच श्री जगताप यांचं असलेलं वक्तृत्व, विरोधकाचा कसा समाचार घ्यायचा आणि सभेतलं समयसूचकत्व कसं असावं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं असतं. आणि विरोधी गटाचे लोकसुद्धा जगताप काय बोलणार, कशा पद्धतीनं बाजू मांडणार, कशा पद्धतीनं तालुक्यातल्या इतर नेत्यांना खोडणार हे ऐकण्यासाठी येतात. आणि त्यामुळं गावागावातल्या सभा सध्या तरी महाविकास आघाडीच्या सभा गाजतायत आणि त्या गाजतायत म्हणजे jaywantrao Jagtap यांच्या सभेमुळे गाजतायत, त्यांच्या वक्तृत्वामुळे गाजतायत. आणि अर्थातच श्री जगताप यांची साथ महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी निश्चितच या ठिकाणी त्यांना एक विकासात्मक किंवा विजयाच्या दृष्टीने घेऊन जाण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरत आहे.